आज आम्ही पुन्हा एकदा शेतामध्ये आलो. आमच्यासोबत होती आदू आणि आदू रमली माती खेळण्यामध्ये. आदू, काय करते तू?
मी माती खेळते.
तू रोज माती खेळती का रे आदू?
हं.
हा, माती नाही खेळत जायची. आंघोळ केलेलं मळ लागतो अंगाला.
नाही लागत.
कोण म्हणलं नाही लागत?
नाही लागत.
का नाही लागत? लागतोच ना. आता ही माती तू अशी खेळली, काय उपयोग आहे तिचा? हां? ते काय करते रोज मग आदू माती खेळत असती. नको खेळू, इकडे चल. का नाही येणार? का रोज खेळते? तू बावळट आहे का?
नाही.
मग?
मी आदूच आहे.
पण मग बावळटपणा का करते मग?
मी माती खेळते.
का खेळती माती?
माती खेळते.
कांदे खुरपायचे नाही का आपल्याला?
पण ते.
कधी खुरपायचे कांदे? खुरपायचे, काम करीत जायचं. आज माती खेळून काय होतंय? ते काय केलं?
मी पण बसले.
हम्म?
त्याला कुंकू द्यायचं ना.
काय द्यायची?
हा.
आणि ते कपाळाला काय लावले?
मी ते लावले.
काय कोणी लावलं ते?
मी लावले.
कोणी?
मी.
का लावलं? हां?
कुंकू लावते.
असं लावित्यात का एवढं मोठं? हे ते नको घेऊ, सोडते, नाही तर मारीन तुला मग मी.
आणि मग नाव सांग.
कोणाचं? माझं? मग मी काय करीन?
मी डांगली काले.
मग मी काय नाही करू शकत मला.
वाव, डांगली काले.
हं?
दोन.
काय?
डांगली काले ते दोन.
कुठं काढली रांगोळी?
काढून दे ना.
काढ, दाखव मग मला काढून. येते का तुला काढता?
हा.
दाखव मग.
दाखवताना.
हं.
थांबा.
पटापट दाखवायची हा.
हा.
ही आहे का? अशी असते का?
हम्म.
कोणी शिकवली अशी रांगोळी आदू?
हं?
आंब्याला त्या आंबे आल्यावर खाशील का तू?
हा.
हा ना?
हा. डांगली दोन काढते.
हा ना?
हम्म? काय म्हणती?
आजू.
मला झोपायचं नाही म्हणावं मम्मीला.
मम्मी, मला ना झोपायचो.
मला खेळायचंय म्हणा.
मला खेळायचंय.
हम्म.
पप्पा, मी काय केलं ते जाऊन दे.
काय करते?
मी बियाणे तुम्हाला.
हम्म.